आमचाच क्लास का? त्याचं कारण असं आहे की आम्ही 1996पासून म्हणजे जवळपास 28 वर्ष या क्षेत्रामध्ये सातत्यानं काम केलं आहे. आमच्याकडे आत्तापर्यंत 25 ते 30 हजार विद्यार्थी शिकून गेलेत, त्यांचं चांगलं करिअर झालं आहे. आणि आम्ही क्लासमध्ये एकच विषय घेतो, मॅथमॅटिक्स. स्पेशल मॅथचा क्लास आहे आणि जवळपास आम्ही या क्षेत्रात सर्वात जास्त अनुभवी असणारे आहोत. दुसरं म्हणजे क्लासेसमध्ये आमची एक सिस्टीम आहे, त्याच्यामध्ये आम्ही टेक्स्टबुक आणि NCERT दोघाला इंटिग्रेट करून शिकवतो. CET, JEE mains आम्ही स्टेट बोर्डचा 100% सिलेबस घेतो, त्यामुळे मुलाची बोर्डची एक्झामची तयारी होते, CETची तयारी होते. सोबतच आम्ही NCERT cover करतो, म्हणजे जवळपास JEE मेन्सपर्यंतचा सिलेबस त्याचा कव्हर होतो. आम्ही शिकवत असताना अत्यंत बेसिकपासून घेतो, सोप्या लँग्वेजमध्ये शिकवतो आणि मग नंतर सगळ्यात शेवटी हाय लेवलला जातो. त्यामुळे अंडरस्टँडिंगचे प्रॉब्लेम आमच्याकडे येत नाही. लोकल लँग्वेजचा वापर बऱ्याच प्रमाणात केला जातो, त्यामुळे मुलांना अपील होतं, त्याला भिडतं आणि त्याला ते चांगलं वाटतं. त्यामुळे आमचा क्लास हा जो आहे तो सर्व बाजूने सर्व दृष्टीने आयडियल आहे. आमच्याकडे एक प्रॉपर सिस्टीम आहे. आम्ही प्रत्येक चॅप्टरवरती एक्झाम घेतो. CETची एक्झाम असते, JEEची एक्झाम असते, अल्टरनेट संडे CET JEE, महिन्यातनं एखादी बोर्ड एक्झाम आम्ही घेतो. आमचं स्टडी मटेरियल आहे स्वतःचं, CETचं वेगळं स्टडी मटेरियल आहे, JEEचं वेगळं आहे, सोबतच फॉर्म्युल्याचे बुक्स आहेत. त्याच्याशिवाय आम्ही वारंवार असाइनमेंट देतो डेली बेसवर, मुलांकडनं क्विज सॉल्व करून घेतो आणि लिमिटेड संख्या आहे, प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देतो. मुलांची प्रेझेंटी अबसेंटी या गोष्टीवर आमचं लक्ष आहे. पालकांशी आमचा संपर्क असतो. विद्यार्थ्याच्या अडीअडचणी ज्या आहेत त्या आम्ही सातत्याने सॉल्व करत असतो. त्यामुळे एक आयडियल क्लास म्हणून लातूरमध्ये आमचं नाव आहे. आम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही स्ट्रीममध्ये अवेलेबल आहोत. जे मुलं आमच्याकडे ऑफलाईन आहेत त्यांनासुद्धा आम्ही 100% ऑनलाईन करून देतो, कारण की समजा त्याचा टॉपिक जर बुडाला तर त्याला ते ऑनलाईनमध्ये कंप्लीट करता यावा म्हणून आम्ही त्यांना पण ॲक्सेस दिलेला आहे ऑनलाईनचं. त्यामुळे त्याचा कुठलाही क्लास बुडणार नाही. समजा एखाद्या दिवशी एखादं समजलं नाही तर त्याला घरी जाऊन परत दोनदा तीनदा तो व्हिडिओ, तो प्रॉब्लेमसुद्धा बघता येऊ शकतो. म्हणजे सगळ्या फॅसिलिटी आमच्याकडे आहेत. आमचा अद्ययावत हॉल आहे. त्यानंतर आमच्याकडं स्वतंत्र पार्किंग आहे, सगळ्याच सुविधा आहेत चांगल्या. आमच्याकडं डिजिटल क्लासरूम आहे, जो आता LED panel म्हणतो आपण नवीन, त्या ह्याच्यामध्ये पण आहे. आम्ही दररोज जे शिकवलेल्या नोट्स आहेत त्या मुलांच्या व्हॉट्सअपवरती पाठवत असतो वारंवार, सगळ्या आम्ही त्याचे अपडेट घेतो. म्हणजे ह्या सगळ्या परिपूर्ण क्लास जो आहे आमचा, त्यामुळं आमच्या क्लासमध्ये जे मुलं शिकतात निश्चितच त्यांची प्रगती होते. Thank you.